शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की आता आकाश रडत असतो आणि म्हणत असतो की अक्का, जरा भूमीला फोन लाव ना प्लीज, मला तिला सांगायचं आहे की मी तिला घ्यायला येऊ शकत नाही. तेव्हा मग आता हे सगळं काय झालं, सायकल राणी आता कशी येणार एकटी, असा प्रश्न त्याला पडतो. तेव्हा अक्का म्हणते की थांब, तू काळजी करू नकोस, मी लावते फोन तिला. आणि तो आता खूप हायपर झालेला असतो, काय करावं हे त्याला सुचत नसतं. आता अक्का ही भूमीला फोन लावून आकाशकडे देते आणि आकाश म्हणतो की सायकल राणी प्लीज फोन उचल. तेव्हा ती म्हणते की अक्काने आता काय यावेत फोन केलाय. मग फोन उचलते आणि म्हणते की अक्का बोला, काय झालं. तेव्हा तिथून आकाश बोलत असतो. आकाश म्हणतो की सायकल राणी, सायकल राणी तुला ना एकटीला यावं लागेल. तेव्हा ती म्हणते की काय झालं आकाश, तू इतका बेचैन का दिसतोयस, नेमकं काय झालंय. तेव्हा आकाश म्हणतो की सायकल राणी, आपली जी सायकल आहे ना ती सायकल मोडली, त्याच्यामुळे तुला आता असंच यावं लागेल, प्लीज तू ये ना आणि तू लवकर ये, खरंच मला खूप आठवण येते तुझी, तू प्लीज ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा भूमी म्हणते की हो आकाश, काळजी करू नकोस, पण नेमकं काय झालं आणि कसं झालं ते तरी मला सांग की नेमकं ही सायकल कशी काय मोडली. तेव्हा तो म्हणतो की सायकल राणी मला काही माहिती नाही, पण प्लीज तू लवकर ये आणि हो तू ना बसने ये, ठीक आहे, तू अशी चालत चालत येऊ नकोस, मी तुझी वाट बघत आहे, मला तुला घ्यायला यायला जमत नाही आहे, पण प्लीज तू चालत चालत नाही येता, लवकर ये. तेव्हा ती म्हणते की हो हो चालेल, मी येते लवकर. बरं तू आता एक काम कर, तू अक्काकडे फोन दे, मला जरा त्यांच्याशी बोलू दे की नेमकं काय झालं आहे ते. मग आता अक्काकडे तो फोन देतो आणि अक्का म्हणते की अगं भूमी लवकर ये गं बाई, काय आहे ना या आकाशला आवरता आवरता मला नाकी नऊ आलेत, मी त्याला किती समजवते पण त्याला समजत नाही आहे. तेव्हा भूमी म्हणते की काय झालं आहे नेमकं. तेव्हा ते म्हणते की काहीच कळत नाही आहे मला, पण ही सायकल कशी मोडली, हा दत्तूकडे सायकल मागायला गेला तेव्हा ती सायकल मोडलेली होती, पण काळजी करू नकोस, तू लवकर ये आणि त्याला सांभाळ बाई. तेव्हा आता आकाशला वाईट वाटतं. आकाश म्हणतो की सायकल राणीला सांग की ना बसने येऊ ये, आणि कशी आहे ना चालत आली तर तिच्या पायाला बाऊ होतो, तिचा पाय खूप दुखतात, म्हणूनच मी तिला वाटलंच तर पाय चेपून देईन आल्यावर, पण तिला सांग की तू सायकलने नाही यायला जमत आहे तर तू प्लीज बस नाही आहे, असं सगळं तो म्हणत असतो. तेव्हा ती म्हणते की अक्का फोन स्पीकरवर टाका, मी बोलते त्याला. तेव्हा ती सांगायला लागते की हे बघ आकाश, काय आहे ना मी बसनेच येते आणि आता बसची वेळ पण झालेली आहे ना एव्हाना, मग मी बसनेच येईन, तू काळजी करू नकोस आणि हो, तू काहीतरी खाऊन घे आणि प्लीज विचार करत बसू नकोस. तेव्हा आता आकाशला सगळ्या इन्स्ट्रक्शन्स ती देत असताना अक्का ऐकत असते आणि अक्काला या दोघांचंही खूप कौतुक वाटत असतं. अक्का आता मनातल्या मनात म्हणत असते की खरंच या दोघांची जोडी किती वेगळी आहे आणि जगावेगळीच आहे. म्हणूनच हे दोघं एकमेकांवर किती प्रेम करतात, एकमेकांवर नुसते जीव ओवाळून टाकत असतात. खरंच या दोघांच्या अशा या जोडीला कुणाचीही नजर लागायला नको असं अक्का म्हणत असते. आणि अक्का ही दोघांच्याही चेहऱ्यावरून त्यांच्या प्रेमाची दृष्ट काढत असते आणि ती त्या दोघांनाही अशा प्रकारे एकत्र बघून खूपच जास्त खुश असते. भूमी आता चालत चालत येत असते तेव्हा जंगलाच्या वाटेतून ती चालत येत असते. ती म्हणते की आकाश माझी आता वाट बघत असेल, भरपूरच उशीर झाला आहे आज मला. आणि खरं तर या सगळ्यामध्ये आता आकाशने पण माझी काळजी वाटत असेल. आणि हे सगळं पाहता पाहता समोर तिला एक मोठं दृश्य दिसतं. तिथे दुष्यंत आता पडलेला असतो आणि तो आई ग आई ग असं म्हणून कळवळत असतो, विव्हळत असतो. तेव्हा भूमी येते आणि म्हणते की काय झालंय काय तुम्हाला? ती त्याला उठवते आणि म्हणते की इतकं कसं लागलंय तुम्हाला आणि नेमकं काय झालंय मला सांगा. तेव्हा तो म्हणतो की अहो भूमी मॅडम, काय सांगू तुम्हाला, ही मद्यधुंद लोकं अक्षरशः माणसांच्या जीवाचीही पर्वा करत नाहीत हो. मी रस्ता क्रॉस करत होतो तेव्हा एक मद्यधुंद गाडी चालवणारे आले आणि दारू ढोसली होती हो त्यांनी. त्यांनी दारू ढोसून मला उडवून टाकलं आणि मागे मात्र बघितलं पण नाही की मला काही झालंय किंवा नाही झालंय ते. म्हणूनच मग आता या सगळ्या अवस्थेत मी असाच पडून राहिलो. कसा बसा चालत चालत इथवर आलो. सगळ्यांना आवाज दिला पण या रस्त्याला कोणीही नसल्याने कोणीही माझ्या मदतीला धावून आलं नाही हो, असं तो म्हणून रडायला लागतो आणि मुद्दामच म्हणतो की माझ्या पायाला खूपच मार लागलाय, म्हणूनच मग मला चालता देखील येत नाही हो. तेव्हा ती म्हणते की तुम्ही माझा आधार घ्या आणि प्लीज उठण्याचा प्रयत्न करा. आणि त्यानंतर तो तिचा आधार घेऊ लागतो, तिच्या खांद्यावर हात टाकतो. आणि यानंतर दुष्यंतनं जे केलेलं असतं ते खूपच विचित्र असतं. दुष्यंतने मुद्दामच समोरच्या जाळीवर स्वतःचं डोकं आपटून घेतलेलं असतं, जेणेकरून तिला ते कळावं की त्याचा ॲक्सिडेंट हा झालेला आहे. स्वतःलाच इजा करून घेतलेली असते आणि स्वतःचाच कुर्ता देखील फाडून घेतलेला असतो. आणि आता तिचा हातात हात घेऊन दुष्यंत उठण्याचा प्रयत्न करू लागतो आणि तिच्या हातात हात व खांद्यावर हात हे सगळं पाहून त्याला खूपच बरं वाटत असतं आणि गालातल्या गालात तो हसत असतो. इथे आकाश मात्र एकदम बेचैन झालेला असतो. आकाश विचार करतो की अजून सायकल राणी आली कशी नाही, मला तर वाटतंय ना ती बसने येत नाही आहे, ती चालतच येते. पण तिने मला प्रॉमिस केलं होतं ना की ती तर चालत येणार नाही. काय माहिती नेमकं काय झालंय, इतका उशीर का लागतोय आज सायकल राणीला, असं म्हणून त्याला अगदी विचित्र वाटायला होत असतं. तोही बेचैन होत असतो. तो सारखं सारखं येणाऱ्या वाटेकडे लक्ष देऊन असतो की नेमकी ती कुठे आहे. तेव्हा तिथे अक्का येते आणि म्हणते की हे घे, काहीतरी खाऊन घे चल.
तेव्हा तो म्हणतो की नको, मला नको आहे खायला, सायकल राणीला पण भूक लागली असेल ना, तिनेही अजूनपर्यंत काहीही खाल्लं नसेल, मग मला नको. तेव्हा अक्का म्हणते की हे बघ, खाऊन घे, असा हट्ट करायचा नाही बघ, जेवायला अजून उशीर आहे ना, त्याच्यामुळे तू लवकर खाऊन घे, असं ती त्याला आता म्हणायला लागते. त्याच वेळेला तो म्हणतो की नको अक्का, मला नको आहे, अजून सायकल राणी आली कशी नाही. मग ती म्हणते की हे बघ, असं करायचं नाही. तितक्यातच समोर तिचं लक्ष जातं. आता समोरचं दृश्य पाहिल्यानंतर त्या दोघांनाही जबरदस्त धक्का बसतो. आकाशही आता एकदम विचित्र चेहरा करून तिकडे समोर बघत असतो. तर समोरून दुष्यंत आणि भूमी येत असतात आणि दुष्यंत हा हसत हसत त्याच्याकडे बघत असतो, जणू तो आकाशला एक प्रकारे हसून चॅलेंजेस देत असतो. आता भूमीच्या जवळ तो खूप असतो. हे सगळं होत असताना समोर आकाशला बघताना दुष्यंत हा मनातल्या मनात म्हणतो की बघितलंस का आकाश, त्या दिवशी तुझ्याजवळ जितकी भूमी होती ना त्याच्या कैक पटीने भूमी आज माझ्याजवळ आहे, बघ मी तिला किती जवळ घेतलंय, असं सगळं तो मनातल्या मनात म्हणत असतो आणि त्याच्या चेहऱ्यावर सुडाग्नीची भावना असते. समोर आता येत असताना भूमी ही दुष्यंतकडे बघत असते. आकाश धावत धावत येतो आणि म्हणतो की काय झालंय सायकल राणी, अगं यांना काय झालंय? तेव्हा भूमी म्हणते की त्यांना लागलंय खूप. दुष्यंत सांगू लागतो की दारू पिणाऱ्या तरुणांनी मला उडवून टाकलं गाडीने. आजकाल गरिबांची श्रीमंतांना काही किंमतच राहिली नाही. तेव्हा मग आकाश म्हणतो की तुम्हाला कसं कळलं की ती लोकं दारू प्यायली होती? तेव्हा अक्का आता त्याला शांत करते आणि शू असं करते. इथे रागिनीचं काम चालू असतं. तिला अचानक एक मेसेज येतो आणि मेसेज आल्यानंतर ती तो उघडून बघते आणि तिला जबरदस्त मोठा धक्का बसतो. ती म्हणते की या अभिचे माझ्या विरोधात असे सगळे कारस्थान सुरू आहे, मला वाटलं नव्हतं की हा असा करेल. तितक्यातच आता ती जोसेफला कामाला लावत असते. ती जोसेफला फोन करते आणि म्हणते की जोसेफ, एक महत्त्वाचं काम आहे. आणि तितक्यातच समोरून तिला तिचा नवरा येताना दिसतो आणि म्हणूनच ती पटकन फोन कट करते आणि म्हणते की जोसेफ, मी ना तुला एक काम करते, मी तुला मेसेज करते की जे काही बोलायचं आहे ते. आता त्याला पाहून तिला जबरदस्त मोठा धक्काच बसलेला असतो. ती विचार करते की हा माझा मुलगा असून माझ्या विरोधामध्ये इतकं मोठं कारस्थान करत आहे, मलाही वाटलं नव्हतं कधी हा असं करेल, असा सगळा विचार रागिनी करत असते. त्यानंतर मग आता भूमी आणि आकाश मिळून दुष्यंतला आणत असतात. तो म्हणत असतो की खूप दुखतंय हो मला, खूप त्रास होत आहे. तेव्हा भूमी म्हणते की सावकाश सावकाश, थोडीच पावलं टाकायची आहेत आणि इथे येऊन बसा तुम्ही, असं ती त्याला म्हणायला लागते. त्याच वेळेला आकाशाने ती त्याला तिथे जाऊन बेडवर बसवतात आणि ती म्हणते की थांबा, थोड्याच वेळात ना आता डॉक्टर येतील, डॉक्टर आल्यानंतर आपल्याला समजेल की नेमकं काय करायचं आहे ते. ती त्याच्या पिशव्या वगैरे खाली ठेवते आणि आकाशला मात्र जरा हे सगळं विचित्र वाटत असतं, तो तसं बोलूनही दाखवत असतो. तेव्हा मग आता दुष्यंत म्हणतो की खरं तर भूमी मॅडम, डॉक्टरला बोलवायची काहीच गरज नव्हती. इथे ह्या जखमा ज्या आहेत ना त्या गरम पाण्याच्या फडक्याने पुसून काढल्या ना आणि जरासं शेकलं ना की बरं होईल खरं तर. तेव्हा मग आता भूमी म्हणते की हो ते तर आपण करूच या, पण डॉक्टरलाही बोलणं गरजेचं आहे ना, कुठे काही मार लागलाय का तेही आपल्याला बघायला हवंच ना, असं ती म्हणायला लागते. त्याच वेळेला मग आता इथे दुष्यंत विचार करतो की नेमकं हे सगळं काय चालू आहे माझ्या बाबतीमध्ये, आणि तो मुद्दामच विचार करतो की या आकाशला बाजूला काढलं पाहिजे. आणि त्यानंतर मग आता भूमी म्हणते की आकाश एक काम कर, मला तर वाटतंय की आपल्याला इथे यांना शेकावं लागेल. तर आता आकाशला तो मुद्दामच पाणी आणण्यासाठी म्हणून पाठवणार असतो. तितक्यातच आता हे सगळे जे पुरावे असतात जे अभिच्या विरोधातले असतात, जोसेफने पाठवलेले असतात, ते रागिनी बघते आणि त्याला आणखी काही कामं देण्यासाठी ती बघत असते. तितक्यातच आता इथे अभिजित आणि बाबा आलेले असतात, त्याच्यामुळे आता ती शांत होते. आणि बाबा म्हणतात की काय गं रागिणी, कशाबद्दल विचार करतेस तू इतका, आणि तुला माहिती आहे का काय झालं आहे, आपला इनामदार फर्मला पहिला लॉट आहे ना तो गेलेला आहे. तेव्हा मग आता हे ऐकल्यानंतर रागिणी म्हणते की हो हो, खरंच खूप आनंदाचीच बातमी आहे, म्हणूनच त्याच्यासाठी मी एक डिसिजन घेतलेला आहे. खरं तर यावेळचं जे काम आहे ना त्याच्यासाठी मटेरियलचा रेट खूपच जास्त असणार आहे, पण ठीक आहे, त्याच्यामुळे आपला थोडा लॉस होईलच खरं, पण काय करणार, सध्या मार्केटमध्ये पण रेट वाढले म्हणतायत ना ते, म्हटल्यावरती आता आपल्याला काहीतरी करावं लागणारच, असं ती म्हणायला लागते. त्याच वेळेला मग आता ती म्हणायला लागते की जी आपली परवाची बोर्ड मीटिंग होती ना ती मी उद्याच घेणार आहे. हे ऐकून अभिजितला धक्का बसतो. तो म्हणतो की काय उद्या? तेव्हा रागिणीला वाटतं की याचंच नेमकं काहीतरी चालू आहे. ती म्हणते की हो उद्याच घेणार आहे मी, कारण परवाची मीटिंग होती, त्याचे पॉईंट्स उद्याच डिस्कस झाले तर बरं आहे, म्हणूनच मी ती प्रिपोन्ड केली आहे मीटिंग, असं सरळ ती बोलून दाखवते. काही प्रॉब्लेम तर नाही ना, असंही ती विचारते. तेव्हा हसत हसत असं विचारल्यावरती अभि म्हणतो की नाही नाही अगं, असा काहीच प्रॉब्लेम नाही, अचानक उद्या मीटिंग म्हणून मी जरा विचित्रपणे वागलो, बाकी काही नाही. तितकेतच पौर्णिमा येते. ती म्हणते की काय, कोणाची काही हरकत नसेल तर कशाबद्दल चालू आहे अभि बोलणं? तेव्हा मग अभिजित सांगतो की अगं आईची जी मीटिंग होती ना परवाची बोर्ड मीटिंगची, ती तिने प्रिपेंड केली आहे, उद्याच ठेवली आहे. तेव्हा पौर्णिमा म्हणते की मग अभि मी पण येणार आहे ह्या मीटिंगला. तेव्हा तो म्हणतो की हो नक्की ये. आणि रागिणी पण म्हणायला लागते की अगं हो हो अगदीच नक्कीच चालेल उद्या आलीस तरी, कारण कसं आहे शेवटी अभिजितने तुला ऑफिसच्या कामांमध्ये इन्व्हॉल्व जे करून घेतलं आहे त्याच्यामुळे तू आलीस तर चालेल हो, असं ती सांगायला लागते. आणि त्याच वेळेला बाबा म्हणतात की आपण एक काम करूया, आपण लवकरच दुसरा देखील स्लॉट पाठवून देऊया. आणि तितक्यातच समोरून एका बाईचा आवाज येतो आणि तिला पाहून सगळेजण अगदी चकित होतात.
आता आकाशला भूमी सांगते की आकाश जरा जा, गरम पाण्याचा टोप घेऊन ये, त्याचप्रमाणे मी फडका शोधते. आकाश म्हणतो की सायकल राणी, आपल्याकडे जो टोप आहे तो मोठा आहे ना, मग कसं चालेल? तेव्हा ती सांगते की एक काम कर, आपल्याकडचा जो छोटा टोप आहे ना तो घेऊन ये, मोठा आणू नकोस. तेव्हा मग आता जा पटकन असं ती त्याला सांगते. त्यावेळेला दुष्यंत म्हणतो की अहो जाऊन देत ना भूमी मॅडम, कशाला उगीच आकाशला त्रास, कशाला त्रास देताय त्याला, मी करेन मॅनेज. तेव्हा मग भूमी म्हणते की अहो तसं नाही, त्याला ना मदत करायची इतरांना सवयच आहे, तो सगळ्यांना नेहमीच मदत करत असतो, त्याच्यामुळे प्लीज आकाश तू जा, मी सांगितलंय ते कर. आणि हो बाई, हा जो टोप आहे ना हा व्यवस्थित आणशील हा, आणि गरम पाणी असेल त्याच्यात त्याची खात्री करून घे, आणि हे घे, ही पिशवी घे, ही पिशवी घे आणि त्यानंतर तू ही पिशवी ही घरी माझी ठेवून दे, असं सगळं ती त्याला सांगायला लागते. आणि मग भूमी त्याला म्हणते की अहो कसली काळजी करताय तुम्ही, आपण एकमेकांना मदत नाही केली तर कोण करणार. आकाश निघून जातो आणि भूमी आता त्याच्यासाठी म्हणते की मी तुमच्यासाठी एक चांगला फडका शोधते, जेणेकरून तुमच्या जखमा ह्या पुसून द्याव्या लागतील ना म्हणून. मग आता हे सगळं करत असताना दुष्यंत हा वाईट नजरेने मागून तिच्याकडून बघत असतो आणि त्याच वेळेला ती इकडे तिकडे त्याच्या घरामध्ये फडका शोधायला लागते. आणि त्याचबरोबर आता समोर जे टेबलवर फडके ठेवलेले असतात त्या फडक्यांकडे त्याचं लक्ष जातं. आता तो विचार करतो की नेमकं मी काय करू, म्हणजेच या फडक्यांमध्ये एक साडी असते, ज्या साडीने त्याने त्या मुलीला मारलेलं असतं. आता त्या साडीकडे हात जाणार त्यावेळेलाच त्याला फार मोठा धक्का बसलेला असतो आणि त्यानंतर तो समोर ती साडी बघतो आणि साडी पाहिल्यावरती भूमीच्या नजरेत ही साडी पडायला नाही हवी असा तो विचार करतो आणि घाबरतो. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की अक्का ही भूमीला म्हणत असते की जी आपल्या चाळीतली मोकळी जागा आहे ना त्या जागेमध्ये एका पोरीचं प्रेत सापडलेलं आहे. आता हे ऐकल्यावरती भूमीला आणि अक्काला फारच वाईट वाटू लागतं. आकाशलाही धक्का बसतो. भूमी आता तिचं नाक दाबते आणि त्यानंतर मग सगळ्या प्रेताचा वास हा पसरलेला असतो. सगळी माणसंही जमलेली असतात आणि त्यानंतर भूमी हे सगळं ऐकल्यानंतर म्हणते की कोण आहे ती मुलगी, काही समजलं का? तेव्हा अक्का म्हणते की नाही ना, काहीच समजलं नाही कोण आहे ती मुलगी. तेव्हा भूमी म्हणते की हे देवा प्लीज त्या मुलीला न्याय मिळू दे, असं म्हणून ती देवाकडे त्या मुलीसाठी प्रार्थना करू लागते. तेवढ्यातच आकाश असा आवाज दिल्यावर दोघीजणी बाजूला बघतात. आकाश तिथे नसतो. आकाश हा चालत चालत पुढे गेलेला असतो. आकाशच्या हातामध्ये डब्बा असतो आणि तो तिथे समोर चालत जातो. त्याला त्या प्रेताचा वास देखील खूपच येत असतो, मात्र तो नाईलाज असतो, ते सगळं बघायला पुढे जातो. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.